एक मोठा धमाका होणारच आहे, थोड्या दिवसात होईलच मोठा धमाका. पण आज आमचा दोन गोंडा आणि चौतीस बालद्या, नंतर आम्ही चार बालद्या वाढवल्या. आज आमचा आकडा होता चौतीस, लक्की आकडा म्हणून आम्ही आज चौतीस केलं, पण आज आम्हाला जोड झाला नाही आहे. म्हणून आम्ही पण प्लॅन केलं का उजवीला नावं भरपूर होती का आपण बघावा ट्राय करून, पण आज ट्राय केली, सक्सेस झालो.
अ, समोरच बसले आहेत मित्रांनो प्रसिद्ध गारा मालक जगन शेठ पाटील, नितीन शेठ पाटील आणि सहकारी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज डावीला फेरा विशेष काय?
नमस्कार. तुमच्या चॅनलचं पहिले आमची मुलाखत. आज डावीला फेरा म्हणजे हा आमचा नखऱ्या बैल भरपूर दिवसात म्हणजे एका वर्षातून आम्ही कमबॅक करतो पब्लिकला. म्हणजे पहिल्या दोन्ही खांदी पब्लिक पलाचा असा. आमच्याकडे हरण्या एक त्याचा जोडीदार होता. गाडी कुठे पण म्हणजे कुठल्या म्हणजे आधा दुसरा आणि चौथ्यामध्ये गाडी कुठे पण दोन्ही मार्गामध्ये कशी पण उचलून ठेवायची तशी गाडी पळत होती. पण आज आम्ही अनुभवला का आज हरण आता आम्ही निर्णय घेतलेला आहे का नखऱ्याला पब्लिकला पळवायचा प्लॅन केलेला आहे.
तरी पण आता तुम्ही बघता ना ग- गाडी उजवीनच पलते, पण का आज विचार का केला असं म्हणजे?
आता डावीनी पळवायचा असा कारण झाला का आवाज बघा उजवीला नावा भरपूर असतात आणि डा डावीला नावा असल्यामुळे आपल्याला डावीला खेळायला जमत नाही आहे, बरोबर आहे. म्हणून डावीची जी उजवीला नावं असतात आज आपण डावीला का फेरा मारला का जर आज गाडी चांगली पडली तर उद्या आपण डावीवर नाव फिरू शकतो, असा आमचा प्लॅन आहे.
बरोबर आहे. आणि आदातमध्ये आता तुम्ही सांगितलं खूप छान पलाचा, तोच स्पीड आज पुन्हा लावला का काय बोलाल?
आजचा स्पीड दुसऱ्याचा बी चौथ्याचा आज स्पीड लावला आणि एका वर्षातून आज कमबॅक करतो पब्लिकला ना. त्याची खासियत अशी आहे का पब्लिकनी पळून पण आतली गाडी बघून पळतो, पण आज सामनी गाडी नव्हती त्याला, त्याच्यापुढे थोडा स्पीड कम होता, पण आज गाडी चांगलीच पडली.
चांगली पळाली. आणि मैदानात येण्याचं नियोजन कसं काय आज?
मैदानात नेहमी नेहमीसारखाच आहे आपला, जसा येतो तसाच आलो. पण आज आपण आल्यानंतर आपलं नाव पडतो म्हणून आपल्याला आज जोर झाला नाही आहे. मग आम्ही पण विचार केला का आता आपण डावीला प्लॅन करावा.
लाईव्हवर मी बघत होतो, मला वाटतं आजच्या या बोरीच्या वरच्या मैदानामध्ये सर्वप्रथम नाव कोणाचा पडला असेल तर तो तुमचा गोलू रावशेठ पाटील वरपी भिवंडी बिंजोरला नाव होता, पहिलाच नाव, काय बोलाल?
आता आम्ही बघा बोरीच्या वाडी नाही, प्रत्येक मैदानात गेलो तर आमचा पिंजोरला नाव असो किंवा अर्धा गोंडा किंवा एक गोंडा, पण आज आमचा दोन गोंडा आणि चौतीस बालद्या, नंतर आम्ही चार बालद्या वाढवल्या. आज आमचा आकडा होता चौतीस, लक्की आकडा म्हणून आम्ही आज चौतीस केलं, पण आज आम्हाला जोड झाला नाही आहे. म्हणून आम्ही पण प्लॅन केलं का उजवीला नावं भरपूर होती का आपण बघावा ट्राय करून, पण आज ट्राय केली, सक्सेस झालो. आज पहिलाच फेरा आहे, दोन तीन फेऱ्यामध्ये कमबॅक करणारच आम्ही.
आणि जसं आता मी बघतोय तुमचा फॅन पेज मी बघितला, भरपूर सारी बैला, जसं तुमचा हरण्या पण पळतोय, अजून एक वासरू पण पळतोय, तर तो नियोजन कोण करतं घाटावर?
तो घाटावरचा नियोजन मी आणि माझा मित्र एक आहे गणेश म्हणून आणि एक गजुले भाऊ आहे, हेच करतात त्याचं नियोजन.
आणि आता दावणीला बैला येणार आहेत का काय अजून?
आता बघ, आता घरी धावणीला माझ्या चार बैलात एक नाशिक भागामध्ये आहे आणि एक मोठा धमाका होणारच आहे, थोड्या दिवसात होईलच मोठा धमाका, पण चांगली खरेदी होणार आहे.
चांगली खरेदी होणार. आणि जसं तुमची घरची गाडी पळतोय आज अखंड मला वाटतं मुंबई बिंजोरमध्ये नावसुद्धा होतोय. जसं तुमचे बाबा असतील कायम मला वाटतं स्वतःवर उभे राहून ते गाडी बघतात आणि बघा त्यांना एक अनुभव पण आहे ही गाडी आपली कशी पळतोय किंवा कशी येणार. आणि तिथं बघा आजूबाजूला उभी असणारे लोक आहेत ना, ती त्यांची प्रशंसा सुद्धा करतात. काय बोलाल?
आज सुतावर उभा राहायचा बाबाचा म्हणजे आज बाबाचा फेवरेट बैल बसला म्हणजे नखरे. आता मी तेवढी मेहनत करतो, त्याच्यानंतर डबलनी माझे वडील करतात. मग आज असं आहे का त्याचा जीव बाबावर आहे, जर बाबाला बघला तर नखऱ्याचा आणखी स्पीड वाढतो, आतून असो की बाहेरून असो ते, पण त्यासाठी बाबा आमचा सुतावर असतो आणि सुतावर बघितल्यानंतर गाडी बाबाला बघितल्यानंतर बैलाचा स्पीड वाढतोय आमचा.
बरोबर. अ, मैदान हा तुमच्या गावापासून किती किलोमीटर अंतरावर आहे?
आज आमच्या गावापासून कमीत कमी आम्हाला चाळीस ते पस पंचेचाळीस किलोमीटर हा मैदान म्हणजे पन्नास किलोमीटर पकडा.
पण मला वाटतं काही फरक नाही पडत, कारण आपण इथून घाटावर पण सुद्धा जातो मैदान खेळायला.
आता मी इथून घाटावर आम्ही साडेतीनशे चारशे किलोमीटर घाटावर जातो. ठीक आहे, आम्ही गटपास होतो सीमीपर्यंत नाही, पण आम्ही घाटावर गेलो गटपास होऊन यायला हेच भाग्य आहे आपलं, दुसरं काही नाही.
या सीझनला हा घरचा साथ तुमचा मला वाटतं घाटावर पण भरपूर साऱ्या मैदानामध्ये पलताना दिसला,
आज पल्ला ना भरपूर ठिकाणी पल्ला आणि आता पुढच्या ये येणाऱ्या मैदानात ते पण दिसणार पलतेवेली तुम्हाला.
पलताना दिसेल. अ, संस्कारविषयी काय बोलाल, कारण आज डावीला संस्कार स्वतः बसला गाडी चालवायला.
आज संस्कार म्हणजे संस्कार जर गाडीवर बसला तर आमची गाडी ए एक टांगा गाडी पुढे चालते, कारण का संस्कारच्या हातावर लहानपणापासून आहेत ते. नखरे हा लहानपणापासून आहे, आदत असताना, म्हणून आज संस्कारला त्याच्या हातावर त्याला अनुभव आहे का बैल कसा कुठे उचलायचा काय करायचा. म्हणून आज आम्ही बघा कधी संस्कार नसला तरच आम्ही दुसरा ड्रायव्हर बसवतो, पण आज आमचा घरचाच ड्रायव्हर आहे तो, म्हणून आमचा संस्कार फिक्स आहे. जर नाहीच नसला तरच आम्ही दुसरा बसवतो.
मला वाटतं आजचा हा फेरा पडला, पण दोन चार दिवसाआधी मला वाटतं रिटगरला हा तुमच्या गाडीचा गुलाल सुद्धा झाला आहे. काय बोलाल?
रिटगरला आमच्या गाडीचा गुलाल पण झाला, पण आमचं नाव होतं त्या टायमाला, पण नाव नाही झाला, जमून गाडी झाली, आलं लक्षात. पण गाडी झाली चांगली गाडी आली आणि सामनीची गाडी पण चांगली पळाली, असं नाही का ती जी आपण ये नाही करत, ती पण गाडी चांगली पळाली.
बरोबर आहे. आणि या सीझनला मी बघतोय ना भरपूर सारे मुंबईचे गाडा मालक ॲक्टिव्ह राहिले पाऊस काल्यामध्ये पण, कारण मैदानं चालू होती.
या पावसाळ्यामध्ये मैदानात चालू होती, एक प्रकारचा बैलांना व्यायाम चालू होता. बघा काही लोकांची वर बैला पाठवायची म्हणजे आपण काही लोकं बोलतात घाटावर, पण आपण तो विषय घाटाचा विषय घेत नाही आहे, वरचा विषय बोलतो. म्हणजे वर बैला पाठवणाऱ्याचा काही काची परिस्थिती नाही आहे.
पण आज आपल्या मुंबई भागामध्ये ठराविक मैदानं झाली पावसाळ्यामध्ये, पण आज त्या बैलांना व्यायाम झाला. म्हणजे आज छोट्या गाड्या मालकांच्या बैलांचा व्यायाम झाला, म्हणून आज शर्ती पण झाल्या चांगल्या आणि बैला रुटीनला पण लागले. आज मोठा गाडा मालक आहे तो बैला वर पाठवतो. आज काही म्हणजे जी नामांकित बैला मुंबईची आहेत ती अद्याप आलेली नाही आहेत, अजून यायला टाईम आहे. आता मुंबईवर चार पाच मैदानं पडलेली आहेत, ती झाल्यानंतरच येणार आहेत. पण या आपल्या ज्या मुंबईच्या जे मैदान आयोजक आहेत त्यांचे जेवढे आभार मानावं तेवढे कमी आहेत, कारण का आज लहान जेवढा गाडा मालक आहे त्यांच्यासाठी त्यावेळी मैदानं चालू ठेवली, बैलांची व्यायामा झाली. आज यो माझा म्हणजे त्यांच्या पायी आज बैला ज्याला पाठवायची म्हणजे परिस्थिती नाही आहे, पण त्याची पण बैला आज बैला पडली म्हणजे व्यायामात राहिले. काही बैला म्हणजे आता पहिले तर समजा यो माझ्या वडिलांच्या कालामध्ये तर बैला वर कोण पाठवत नसेल ते मला तर नसेल माहिती, पण आताच्या कालामध्ये आमच्या पिढीमध्ये तर बैला आणली का पाऊस काल आल्यानंतर वरच जाणार आहेत, पण ज्याची परिस्थिती आहे तो वर नाही पाठवत. म्हणून आज आपल्या ज्या मैदान आयोजक कमिटी आहेत त्यांचे आभार जेवढे मानावं तेवढे कमीच आहेत.
अ, दिवाळीचा बैलपोळा सण येतं आपला, काय बोलाल?
दिवाळीचा बैल पोळा सण आहे तर सर्व माझ्या बैलगाड्या मालकांना छोट्या मोठ्या सर्वांना बैल बैल पोल्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या माझ्या नखऱ्या रायबा हरण्या प्लॅन क्लबसे तरफसे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
बरोबर, शुभेच्छा. आणि बघतो ना, अ, भरपूर साऱ्या गाडा मालकांच्या दावणीला आनंदाचा बैलपोळा असणार आहे, तर भरपूर साऱ्या गाडा मालकांच्या अ, दावणीला दुःखाचा सुद्धा बैलपोळा असणार आहे, काय बोलाल?
बैल दुःखाचा बघा, आज आपल्यामध्ये एक भावपूर्ण श्रद्धांजली पहिले वाहतो मी. आज आपल्या भिवंडी गाड्या म्हणजे या मुंबई बैलगाडी संघटनेमध्ये नामांकित बैला आज काहीतरी मला चार पाच बैलांचीच नाव माहिती. एक जपान झाला, डबल मथुर झाला, डबल वरदान झाला, सर्जा झाला. हे दुखापतीमुळे आजारामुळे मृत्यू पावले. हे असं कोणाच्या बैलाबरोबर व्हायला नाही पाहिजे. आज त्यांच्यावरती दुःखाचं डोंगर आहे, पण हे नशिबाने कोणाच्या बैलावर यायला नाही पाहिजे. पण हे कालाचं हे आहे, याच्यात आपण तुम्ही आम्ही आपण काहीच रोखू शकत नाही, असा विषय आहे.
बरोबर आहे,
म्हणून त्याच्यापैकी त्यांना त्यांच्या पण आज दुःखामध्ये आपण पण सामील आहे.
बरोबर आहे. अ, समालोचकांविषयी काय बोलाल? कारण बघा समालोचक पण खूप चांगले समालोचक करतात आपले मुंबईचे.
आता बघा, समालोचकचा पुतळा म्हणजे आपला फुलोरे मामा आणि राहुल आणि जितू मिनमिने हे चांगले समालोचक करतात. आणि जितू झाला, फुलोरे मामा झाला आणि आपला राहुल झाला, यांनी म्हणजे बघा ज्या मालकाचं नाव नाही होत, एक गोष्ट उदाहरण सांगतो, ज्या मालकाची बैला पण पलतात सर्व गोष्टीतलं लहान गाडा मालकाचं पण नाव पुकारला जातो, मोठ्या मालकाचं पण नाव पुकारलं जातो. म्हणून ते काय कधी म्हणजे त्यांच्याबद्दल पण बोलला तरी काही काही वाईट नाही आहे, ते पण त्यांचा पण आभार मानायला पाहिजे. कोणी काही देव या ना देव, पण लहान गाडा मालक पण जिको या मोठा जिको ते नाव पुकारतानाच.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत. जसा आजचा पेरा पलाला पुढच्या वेळेला गाडीसाठी गुलालासाठी पलावा, माझ्या चॅनलकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असते.
तुमचे पण धवार आणि गाडी गुलालासाठी पळणारच शंभर टक्के.
धन्यवाद, धन्यवाद.